नमस्कार. नमस्कार. आज आपण शिकणार आहोत शंभर रुपयामध्ये बिझनेस जाहिरात सोशल मीडिया ऑनलाईन आणि ऑफलाईनमध्ये कशी करायची, मग त्याच्यामध्ये ग्राहक व बिझनेस ओनर जे आहेत त्यांना कसा फायदा होतो. शंभर रुपयामध्ये कोर्स आहे. Seven two one eight three six five three one झिरोला Google पे, फोनपे केल्यानंतर तुम्हाला हा कोर्स काय होतो, भेटतो. हा स्क्रीनशॉट तुम्हाला पाठवायचा आहे, सोबत नाव, mobile, email I D, business name पाठवायचं आहे. आता समजून घ्या फायदे काय आहेत. सोशल मीडिया व ऑफलाईन जाहिरात म्हणजे काय पहिल्यांदा समजून घ्या. ऑनलाईन जाहिरातामध्ये फेसबुक असू द्या, इंस्टाग्राम असू द्या, WhatsApp असू द्या, YouTube असू द्या, Google असू द्या, यावर आपल्या व्यवसायाच्या प्रोडक्टची, सर्व्हिसची माहिती लोकांपर्यंत काय होते, पोचत असते. आता ऑफलाईनमध्ये बघा, ऑफलाईनमध्ये जाहिरात असेल म्हणजे बॅनर असू द्या, पोस्टर असू द्या, विजिटिंग कार्ड असू द्या किंवा फ्लेक्स असू द्या किंवा पत्रके असू द्या, यांच्या माध्यमातून लोकांपर्यंत काय होते, तुमची जाहिरात काय होते, व्यवसायाची पोहोचते. ग्राहकांसाठी काय फायदा आहे? कस्टमर बेनिफिट, ऑफर्स व सवलतींची काय होते याच्यामध्ये माहिती मिळते. ऑनलाईन जाहिरातीमध्ये स्पेशल ऑफर, सवलती, नवीन प्रोडक्टचे काय होते याच्यामध्ये माहिती मिळते. घर बसल्या प्रोडक्ट किंवा सर्व्हिस तुम्ही काय करू शकता, बुक करू शकता. WhatsApp किंवा वेबसाईटवरून थेट ऑर्डर करता येतं. ग्राहकांना विश्वास, कारण ब्रँड सोशल मीडियावर सक्रिय दिसतो. बिझनेस ओनरसाठी लक्षात घ्या, बिझनेस ओनरसाठी काय, व्यवसायाची ओळख असणं, मग व्यवसायाची ओळख वाढते, जास्त ग्राहक मिळतात. डिजिटल मार्केटिंग हजारो लोकांपर्यंत पोहोचतं, खर्च कमी असतो, फायदा जास्त असतो. ऑफलाईन जाहिरातीमध्ये काय होतात, लोकल मार्केटमध्ये काय होते, प्रसिद्धी मिळते. ऑनलाईन ऑफलाईन कॉम्बिनेशन वापरल्यास परिणाम काय होतो, एक्स्ट्रा होतो. सोशल मीडिया प्रूफ याच्यामध्ये काय होतं की लोकांना वाटतं हा ब्रँड मोठा आहे आणि काय होतो, विश्वास वाढतो, कस्टमर काय करतो, डायरेक्ट तुमच्याकडे परचेस करतो. आता लक्षात घ्या, ऑनलाईन जाहिरात कशी करायची याचं संपूर्ण मार्गदर्शन तुम्हाला शंभर रुपयामध्ये दिलं जातं. Facebook, Instagram sponsor ad कशी चालवायची, WhatsAppचे स्टेटस किंवा ग्रुपमधून जाहिरात कशी करायची, YouTube ॲड कशा चालवायच्या किंवा व्हिडिओ प्रमोशन कसे करायचे किंवा Googleवरती ॲड किंवा वेबसाईट कसं करायची. आता ऑफलाईनमध्ये बघा, ऑनलाईन प्लॅटफॉर्म बघितल्यानंतर ऑफलाईन फ्लेक्स असू द्या, बॅनर होर्डिंग असू द्या, विजिटिंग कार्ड असू द्या, पेम्पलेट असू द्या, दुकानावर किंवा वाहनावरती स्टिकर असू द्या. तर लक्षात घ्या की जाहिरात करून काय मिळतं. सर्वात फायदा बघा, जास्त ग्राहक मिळतात. जास्त ग्राहक मिळाले की जास्त ऑर्डर भेटतात, जास्त ऑर्डर भेटले की जास्त कमाई होते. जास्त कमाई घेतलं का काय होतं, लोक ब्रँडिंगकडे जातात. ब्रँडिंग झाल्यामुळं काय होतं, लोकांमध्ये तुमची ओळख होते आणि नवीन मार्केटमध्ये तुम्हाला काय होतो, प्रवेश मिळतो. तर अशा प्रकारचा कोर्स हा मोबाईलमध्ये आहे, शंभर रुपयामध्ये भेटतो. Seven two one eight three six five three one झिरोला हा स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. Google पे, फोनपे, पेटीएमला काय करायचं आहे, पेमेंट पाठवायचं आहे, स्नॅप पाठवायचं आहे, WhatsAppला एका मिनिटामध्ये तुम्हाला येईल. धन्यवाद.